जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा राज्यातील सर्व शेतकऱ्यांना मोफत वीज देणार चोवीस तास शेतकऱ्यांसाठी वीज उपलब्ध राहणार कोणत्याही प्रकारचे वीज बिल भरण्याची शेतकऱ्यांना गरज नाही महायुक्ती सरकारची मोठी घोषणा सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार खरं म्हणजे दोन गोष्टी मला सांगितल्या पाहिजे पहिले तर आपल्या सरकारने शेतकऱ्यांकरता महत्वाचा निर्णय घेतला आता आम्ही तुमचं विजेचं बिलच माफ केलेलं आहे कोणत्याही शेतकऱ्याला विजेचं बिल भरावं लागणार नाही आणि सोबत दुसरं काय केलंय सोबत दुसरं आम्ही सौर कृषी वाहिनीची योजना आणली महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सोळा हजार मेगावॅट वीज लागते त्यापैकी बारा हजार मेगावॅटच त्या ठिकाणी आम्ही हरित ऊर्जीकरण किंवा सोलर मध्ये कन्व्हर्शन सुरू केलं आहे जे दीड वर्षात पूर्ण होणार आहे उदल चार हजाराचं आता काम अजून चालू करतोय दोन वर्षानंतर शेतकऱ्यांच्या शेतात जाणाऱ्या विजेचा युनिट आणि युनिट हा सोलरचा असणार आहे त्यामुळे शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज आम्ही देऊ त्यांना रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही म्हणजे विजेचं बिलही नाही आणि चोवीस तास तुम्हाला वीज त्या ठिकाणी देण्याचं काम आपलं महायुतीचं सरकार या ठिकाणी करताय